निवांत कसं तर.
काय काम काय करत आहे तुम्ही?
काय किती 30 मिनिटात कसं होतं 30 मिनिटात?
चहा बनवते मी चहा. चहा प्यायला सर्वजण. good morning सगळ्यांना. चला चहा प्यायला संस्कृत बाबा. गरीब शेतकरी शिलाताई नमस्कार हो. Good morning, good morning तुम्हाला पण. तुमचे चहा पाणी झाले का माझ्या दादा? रात्री लाईव्ह चालून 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 डाटा संपला अखेर शेवटी, माहिती का?
हे लावलं तुझ्या इथं किती ठिकाणी लावले?
निवांत वेळ आहे का तुम्हाला? कशाच हो, कामाला जायचं मला. मी निवांत उद्या राहील, उद्या मला डीमार्टला जायचं उद्या.
तो होऊन नाही राहिला त्याचा.
कसा करायला?
हे तो आला नाही त्याचा.
चहा पाणी झाली का सगळ्यांची? लाईक करा सगळ्यांनी.
दिसना पण ते तो वॉच टाइम लागला पण तो शिलाई वॉच तो हा.
तुम्हाला मी विचारले होते नेट टाकू म्हणून. अहो माझे दादा नेट टाक, मला वाटलं आ राहील, नेमकंच टाकलं होतं माहिती का. कामाला जाणार आहे तुम्ही? हो, जेवण चालू आहे. एवढ्या सकाळी का? 8 वाजताच.
तू कुठे तो वॉच टाइम आहे का? चालू आहे तो दाखवलं ओपन केलेलं. आज स्क्रीन.
तुम्ही हो, कामाला जाणार आहे मी.
संध्या आली का?
हा.
संध्या आली का? संध्या आली का?
संध्या. अरुणाताई लाईव्हवर आली नाही का? अरुणाताई नाही आल्या. घरी आहे का तुम्ही आज? नाही घरी, मी कामाला जाणार आहे हो. 2-2:30 वाजेपर्यंत येईल.
तिथे सबस्क्रायबर वाढले ते काय बरं? आठ.
मला का आता नाही कळत, ते नंतर समजते.
हे तर आठ ठिकाणी सबस्क्राईब केलं. पहिले किती होते सबस्क्राईब?
8 1947.
ते सबस्क्राईब संपलं बाबू.
काय बघता रागाने, लाईक केले वाघाने. हो का, thank you. चहा पाणी झाली का सगळ्यांची? संस्कृत चहा घ्या, मला पण द्या प्यायला. ओके, निवांत बोलू. बरं बरं, चालतंय चालतंय.
काय त्याच्यात दिसतं त्याच्यात? रात्री नंबर पाठवला आहे तुम्ही तुमच्याकडे अरुणाताईचा. माझ्याकडं का अरुण? मी ना माझ्या दादा, मी नंतर लक्षच नाही दिलं व बाय. मी नंतर लक्षच नाही दिलं बराच वेळ बा, कारण की मला ते दोघांचं बोलणं चाललंय, आपण शांत बसा. मग असन तर माहीत नाही मला, पण आता लाईव्ह मधला तो गेला असेल तर संध्याकाळच्या लाईव्हला द्या. मग आज परत फोन करीन. कशी अरुणा त्याच्या नवऱ्याची तब्येत मग?
काय दिसून तर नाही राहिलं त्याच्यात.
मला काय माहिती काय तुमचं.
वाच टाइम तर वाढत 5 4 सेकंद.
दोन आकडे घेतले नाही मी. दोन आकडे राहिले का? लाईव्ह मध्ये नंबर नाही राहतो, नंतर जातोय माझा. तुमचा स्वयंपाक चालू आहे का? हो ना, स्वयंपाक करते ना मी, उशीर झाला मला तर. त्याच्यात ही लाईव्ह सुरू करून दिली. अरे फोन कोणाचा आलाय सकाळ सकाळी? काय बनवले आहे? तुम्ही लावला का? माझ्या भावाला कोण होता? ते मंगलाच्या नंबरवर केला. मला व्हिडिओला कमेंट करा. काय कमेंट करा कमेंट करा. आणि तो मोरे ताईचा फोन आहे. तुम्हीच केले पागल आणि माझ्या भोवती गेले लावून सांग.
अरे काय काय फोन उचलायचा लेकराला फोन फोन नको उचलत राहतो.
मग कुठं रिकाम परे इकडं जायला 4 वाजता राहील तुम्हाला.
मला फोनवर फोन करायला. वॉच टाइम वाढला 30 सेकंद.
मी आताच नाही वाटतंय ते 12च्या नंतर वाटत होते. चहा घ्या ना.
चालू तर केलं मी, पण तू इथं दिसेना ना.
मी कशी दिसन तिथं? दिसायला पाहिजे का?
हे मला आलं.
हं?
मला
झाला का?
लाईव्ह बदल होतं काय काय म्हणलं यान काढून काढून
तुम्ही काढा ना मग, तुम्हाला चांगलं आहे.
काय
शिलाताई, तुम्ही मीनाक्षी ताईच्या लाईव्हवर या. मीनाक्षी ताईची लाईव्ह कधी असते? हाय माझ्याकडे मीनाक्षी ताईचे सबस्क्रायबर हो. महादेव दादा.
असं लाईव्ह.
चहा प्यायला ये म्हटलं व माय साखर घेऊन. साखर, पत्ती, अद्रक घेऊन यावं लागन. पाणी पण आणावं लागन. पाणी आहे का तुमच्याकडं? पाणी घेऊन यावं लागेल ना एक बिसलरी भरून. चहा प्यायला ये म्हणलं व माय साखर घेऊन.
हे
दिसतंय का? ते गॅस बंद करा तेवढा.
दुसरे टाकतो.
हम्म? फोन आला पाहिजे त्यासाठी डबल.
कोणतं?
मीनाक्षीताई काळे. दिसतंय का? मीनाक्षी काळे हो माझे दादा. दिसतंय?
परत फोन लागला.
उचला बरं एक कॉल उचला ना. काय म्हणते तर हो, इकडे मी बोलते. अहो बोला, सांगा ना ते पोरांना म्हणून मग.
बोलो.
तिथं जेवण गिवण असलं तर करून येऊ ना आपण.
जेवण खायचं.
हा, मग जाऊ दुपारून.
पैसे द्यावा लागतो. पैसे.
पैसे दुपारून नाही लागत ना.
हम्म.
हा. दाजीला काम सांगू नका. मग कोणाला सांगू?
बस का? करू का पण?
आज नाही चालू आहे आता, पण टाकलंय ना, पाहू दे का.
स्वयंपाक करायचा आहे मला.
जास्त हो राहिलं.
ते होत असेल डाउनलोड.
डेटा कमी होत तसं.
चहा देऊ का तुम्हाला?
दिशा पाहू दे अर्धा घंटा का होते.
गपरा वाट काही घेतला ना चहा प्यायला.
हे अर्धा घंटा, अर्धा एक घंटा, म्हणजे एक घंटा, 2 घंटे, 3 घंटे, 3 घंटेचा वॉच टाइम वाढवतो बहुतेक वाढतात.
मग आता रोजच 3 घंटे भेटतो मला.
अबे आत्ताचा ते सबस्क्राईब केले कोणा?
धरा.
आठ आठ सबस्क्राईब केले. आता सबस्क्राईब पण झाले.
टोस्ट द्यायचे का तुम्हाला पाव खायचे?
हं.
तुम्ही बसलात मांडी घालून. दाजी चहा प्यायला ये म्हटलं माय दूध घेऊन.
चालेल.
चहा प्यायला ये म्हटलं माय दूध घेऊन. हा, हा. जय भीम, नमो बुद्धाय वहिनी. जय भीम, जय भीम प्रदीप दादा तुम्हाला. झाली का तुमची चहा पाणी, आंघोळ, देवपूजा? दूध गरम करा का? चहा पाणी झाले आहे, झाले का? चहा पाणी झाले ना तुमचं, झाले का? मला आज सुट्टी असते म्हणून मी झोपलो आज. हा, आज रविवार सुट्टी असेल तुम्हाला, बरोबर आहे. काय दिसतं तिकडं पण मग? तिकडे डाउनलोडच झालं नाही अजून काहीच.
चालू आहे ते.
असं कसं मग?
दिसून नाही राहिलं ते स्पष्ट दिसतं त्या मोबाईल दिसतं.
3 नंबरला एक डन, thank you. इकडचं लाईट बंद करा बरं. त्याला 5-6 तरी चपात्या करावं लागेल लेकराला. आता आज काय खायचं विचार मग तुमचा. आज काय खायचं विचार. मी आता आज काहीच नाही करणार तुमच्या वाट्यात.
धुंदुलीच्या धुंदू सांगतो.
काय सांग?
काय काय विचारून तर पाय.
काय सांग? तुमच्यावर मी ती मटण आणणार. भात तळलेले आवरात ना.
ते काय काम ते नाही का त्या दिवशी तुम्ही बनवलं होतं, आज आणून खरंच म्हणजे चिकन आणली ती रुसली, चिकन नाही काय, मला तेच पाहिजे.
काय बनवलं?
म्हणलं उद्या आणतो.
काय म्हणलं? मटण आणलं.
मच्छी मच्छी.
हां.
मच्छी नाही का ते लाल लाल.
फ्राय केली ना.
हा, असं करा म्हणजे.
उद्या घरी असणार का ना तुम्ही?
कोण? उद्या कशा?
त्या माणसाला सांगितलं उद्या मग आपण, मी म्हणलं आपण डीमार्टला गेलो असतो. आज रविवारची लई गर्दी असेल.
आज जाऊ ना.
पण रविवार आहे, पाबळ आले.
सुट्टी काय काढायची काय घेऊ 500 रुपये रुपये देऊन.
तुम्ही तर म्हणले ते काल मी घरी राहतो.
राहिल्यावर 500 5 दिवस जात येतं ना. घरी राहायला चांगलं व्हॅलिड कारण पाहिजे. घरून 500 रुपये देऊ.
भाऊ पण घरी असतात का आज?
हं?
नाही हो, ते असतात घरी, कामाला जावं लागतं त्याला.
आज 2-3 दिवस सुट्टी आहे.
हं?
फीस घेऊन येईन.
नाही, आता नाही हे आणायचं काही, 2 दिवस खाल्ले.
फीस आणीन ना आज.
तुमची झोपायची असले का असं.
हो, जरा जास्त.
म्हणून चालेल की रोज नाही येत मी. सकाळी सकाळी कुठं टाईम असतोय काम करायचा, आवरायचं, लेकराची शाळा पण असते आता. आज तर रविवार आहे, मग काय नाही.
आभाळ लईच आले आज. मटण बनवत आहे का? हे मटण फटन काय नाही. मालकाला पाहिजे मटण ना अमुकन ढिमुकन. ते त्याच्यात कशाला टाकलं? ते काढा त्याच्यातून ते.
अगं मासे जावं लागलं तसं.
त्या झाकण लावा साखर डब्यात. तुम्ही खाता का मटण?
फॅन पुसायचे राहिले.
तुम्ही काय फॅन पुसू पुसू म्हातारे होता. खालचे पंखे त्या दिवशी म्हणलं तर शिडी आणा पुसा म्हणून, तर नाही.
अर्ध्याच पुसलं ना.
कधी?
तेव्हाच. खुर्चीचा हात पुरत नाही ना, तरी पण हात पुरतोय.
रविवार आहे ना आज, मटण बनवायला पाहिजे बाप्पा.
याच्यावरून हात पुरतोय.
रविवार काय 2 दिवस खाल्लंय, कालन परवान माहिती का?
ते पाकिटलेच भारी असले तो पाकिटच म्हणतो.
हम्म?
गोळी खाल्ली तरच फरक पडतो.
त्याच्यामुळं मग आज नाही खायचं मग. काल ते मग घरी बनवलेल्या भाज्या फेकून द्यावं लागतं. आभाळ आलं हो बाई, वेळेस लवकर लागली म्हातारी आवाज यायला.
हा, चहा पिरो. बाय पाऊस सुरू आहे की? पाऊस सुरू आहे ना. पाऊस होतो.
मग काय करायचं? पावसात यायचं काय बाहेर तुम्हाला आंटी सकाळी सकाळी? हा, बाल्कनीत आल्या कशाला?
बाल्कनीतच फिरा. हम्म?
फ्रीज नाही का वहिनी? नाही ना हो, फ्रीज नाही हो माझ्याकडं.
हम्म?
काय
बोलो. कोणाचे? बर बर.
ते तोडते ना.
हम्म. मी ते यायला लागले का?
ते म्हणताय आंटी पाहिजे तवाची.
आरडतच राहते उठलं उठलं की दिवस. तुम्हाला किती पेमेंट आहे?
आपल्या
पेमेंट का? कोण आरडा लागलं सकाळी सकाळी? घरात बसा ना.
घरात बसा, पाणी पावसाचं.
घरात बसा, पाऊस येईल, आभाळ आलंय. हा, फिरा मग. सकाळी सकाळी उठल्यात आज. आंघोळ गिंघोळ करायची तर नाही? आ आंघोळ झाली का मग तुम्हाला आधी खाली आणून सोडायला लावते आज मी. थांबा. काल म्हणते मला की चल, मी म्हणलं चला मी तुम्हाला खाली घेऊन जाते, तर मला म्हणते नको तुम्हाला पाडशील. म्हणलं मग जा तिकडे. आता म्हणायचंच नाही म्हणलं, खाली आणून सोडून तर घरातच नाही गेला. आज रविवारचे काय आहे?
झोपले सगळे.
तुम्ही दांगडू करसाल तर उठेल माहिती आहे का?
कोण झोपतो सांगा.
हं?
कोण?
झोपू दे त्याला, जाऊ दे. अशी तर खडूस आहे म्हातारी. उचला नाही त्याचा एक कॉल रिसीव्ह करा ना हो.
तू बोलायचं का?
हा, त्या मी बोलते.